नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. काल आपण Ashok Leyland V two mod download केला, त्याला पासवर्ड नाही होतं लागत, पण आज आपण ही टाटाची बस डाउनलोड करणार आहे, टाटा एस टी, तर तिला पासवर्ड लागणार आहे. तर हा व्हिडिओ व्यवस्थित पहा, म्हणजे तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही आहे डाउनलोड करण्यासाठी. व्ही टू मोड इझी होतं डाउनलोड करायला आणि हा थोडंसं अवघड आहे. तर चला मग नेहमीसारखं आपल्या चॅनलचा लिंक आहे, त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आपल्याला. त्यासाठी मोरवर क्लिक करा, तुम्ही हायलाईट केलं आहे तिथे. एकदम स्लो सांगणार आहे कालच्यासारखंच, तर तुम्ही पण आज पण तसं पहा आणि करा. ही टाटाची गाडी डाउनलोड कशी करायची एस टी आपण ते पाहणार आहे. पुन्हा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मोड लिंक दिली, त्याच्यावर क्लिक करा. तुम्ही तुम्ही फोनमध्ये त्याच्या आधी झेड एच ॲप घेऊन ठेवा, जेव्हा हे डाउनलोड करायला जातं तेव्हा. तर चला मग तुम्ही इथं हे पेज ओपन केलं की त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला काय भेटणार आहे, डाउनलोड लिंक, दोन्ही पण मोर मोड लिंक आणि दुसऱ्यामध्ये मोर आणि मोड लिंक. तर आता खाली यायचं, फ्री बुसिड मोड्सवर क्लिक करायचं पिंक लाईनवरती, नेक्स्ट पेज म्हणायचं, एस टी येईपर्यंत नेक्स्ट पेज करत राहायचं. गुलाबी कलरवर क्लिक करावं लागेल तुम्हाला. इथे पण सेम, पुन्हा सेम नेक्स्ट पेज, इथे पण नेक्स्ट पेज करायचं आहे. व्यवस्थित पहा, सगळं हायलाईट करून. हां, वरची एस टी घ्यायची. हां, ही Tata M S R T C बघा, मार्क करून दाखवल तुम्हाला, करा त्याच्यावरती क्लिक. परत तुम्हाला पासवर्ड व्हिडिओ हा पाहावा लागणार, तुम्हाला याच्यात पासवर्ड टाकणार लागतं म्हणून, तर तो तुम्ही पाहून घ्या साईड बाय साईड. हां, डाउनलोडवर क्लिक करा, परत पंधरा सेकंद थांबावं लागतं आपल्याला. आणि आता इथं आपल्याला सब सबस्क्राईब करायचं आहे रेस्पेक्टिव्ह मोडवाल्यांना, तर ते जरासं महत्त्वाचं आहे. ते कसं करायचं सांगणार मी आता, ते नीट पहा एकदा.
आता तुमची वेबसाईट रिडायरेक्ट होईल यायला साईटला. आता आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे दोन वेळा आणि मग अनलॉक होते आपली लिंक. ओके, खालचं डाउनलोड नाही करायचं, ते लालवालं ते चुकीचं आहे. वरचे दोन सबस्क्राईब, then unlock करायचं. तीन डॉटवर क्लिक करायचं वरच्या, तुम्हाला सांगितलं तसं. ॲड टू होम स्क्रीन म्हणायचं त्याला, क्लिक करा त्याच्यावरती, ॲड म्हणायचं. जर झालं होम स्क्रीनला म्हणजे आपल्या मोबाईलच्या फ्रंट स्क्रीनला गेलं तर ठीक आहे. मी ॲड म्हणतोय, झालं की आपण चेक करू. इथं येईल आयकॉन दिसेल, नाही आला तर परत आपल्याला त्या साईटवर जायचं आहे. पुन्हा सेम प्रोसेस करायची. काहींचं डायरेक्ट ॲड होतं आहे, आपल्याला मॅन्युअली प्लेस करावं लागतं नाही तर. परत होम स्क्रीनला क्लिक करा, ॲड म्हणा. ॲड होत नाही ते, ॲड म्हणल्यावर काय म्हणतं पहा, प्लेस म्हणतं आहे, touch and hold to place. त्याच्यावर क्लिक करून दाबून धरा आणि जिथं ठेवायचं तिथं ठेवा. आता ते ओपन करायचं आपल्याला, सेम पेज राहील तिथंच. आता इथे सबस्क्राईब म्हणा आपण, एक यूट्यूबचा व्हिडिओ ओपन होईल, तिकडं जाऊन सबस्क्राईब करून या चॅनलला. परत मिनिमाइज करा तुमचा फोन आणि ते पेज परत दोन नंबरला असेल बघा. हे ॲड क्लोज करायचे. तुम्ही याच्या व्यतिरिक्त कुठेच क्लिक करू नका. आता परत सबस्क्राईब करा, परत अजून एक यूट्यूब चॅनलचं पेज ओपन होईल, त्याला सबस्क्राईब करा. परत मिनिमाइज करायचं खालनं जाऊन. एकदम सोपं आहे हे. होम स्क्रीनला करून ठेवल्यानंतर सोपं आहे, नाही तर मग प्रत्येक वेळेस आपल्याला पाठीमागणं पुन्हा रिस्टार्ट करावं लागतं सगळं डाउनलोडिंगची प्रोसेस. झालं, आता अनलॉकवर क्लिक करा. हे नवीनवाल्या टॅबमध्ये करतो आता आपण ना, ॲड टू होम स्क्रीनवाल्या. अनलॉक म्हटलं, परत एकदा अनलॉक करा. आता मेल I D विचारेल तुमचा, कुठलाही सिलेक्ट करा आणि ओके म्हणा. आता ही फाईल डाउनलोड होईल तर झेड एचवर क्लिक करा, पहिल्या नाही दोन नंबरच्या, हां मी क्लिक केलं त्याच्यावर, मग अशी फाईल येईल, त्याच्यावरती क्लिक करा. आता सगळ्यात खाली फाईल आहे पांढऱ्या कलरची, त्याच्यावर क्लिक करा. हा एक्स्ट्रॅक्ट म्हणायचं आता, आणि याला कुठल्या तरी फोल्डरमध्ये तुम्ही एक्स्ट्रॅक्ट करा किंवा डाउनलोड फोल्डरमध्ये करून ठेवा फक्त. तर मी डाउनलोडमध्ये ठेवणार आहे.
तुम्ही तुमच्या नावाचं फोल्डर ठेवू शकता, काही लक प्रॉब्लेम नाही, लक्षात ठेवा फक्त तो जेव्हा मोड टाकायचा आहे त्यावेळेस तो तुम्हाला लागणार आहे. आणि हा ॲरो दाबायचा एक्स्ट्रॅक्ट म्हणजे इथं आलं. मी ऑलरेडी डाउनलोड केली होती म्हणून ते विचारते. आता इथं पासवर्ड विचारेल त्या व्हिडिओत पहा तुम्ही पासवर्ड व्हिडिओमध्ये. आता आपण ती फाईल पाहूया व्हाईट कलरची. हे काय इथं दिसली तुम्हाला M S R T C three D mod India Bussid. आता जाऊन गेम ओपन करून आपल्याला त्यातला टाकायची. साईड बाय साईड आपण गेम ओपन केला आहे. आता आता हे पेज बंद करतो मी. गेम ओपन झाली, वर जाहिरात येईल, ॲरो दाबून खाली यायचं, इथं मोडवर क्लिक करायचं. आता हां, M O D I M P O R T import device gallery. आता डाउनलोडमध्ये जायचं मला. तुमचं काही असं ना, इथं साईडला तीन डॉटला क्लिक केलं की तुम्हाला फोल्डर कुठले घ्यायचे ते दिसतंय. मग डाउनलोडमध्ये ती लिंक बघायची कुठे आहे. चैन ओपन केलेली, चैनवाली घेऊ नका, ती पण असणार याच्यात. आलं ते, हां त्याच्यावर क्लिक करा, काही नाही म्हणायचं, परत क्लिक करायचं आपलं त्याच्यावर. आता इथं झेड एचवर नाही ओपन करायचं, लक्षात ठेवा, ऑलरेडी झालं ना त्याचं काम. असं फोल्डर राहील तुमचे, लक्षात ठेवा. इरर रेकॉर्ड म्हणताय, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. परत जायचं त्या फाईलवरती, परत घ्यायची, येऊन जाते, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. क्लिक करा. हां, माझ्याकडे ऑलरेडी म्हणून येस आलं आहे, तुम्हाला ॲडचं ऑप्शन येईल डायरेक्ट असावाला. तर तुम्ही फ्री व्हिडिओ काही करा. नंतर गो टू गॅरेज करायचं क्लिक, खालचं गॅरेजमध्ये गेलं की इकडच्या साईडची ॲरो दाबायची. ही काल घेतलेली बस, ही आजची बस, ही नाही आहे <laughs> पाठीमागची ही. आता गेम चालू कसं करायचं आहे, येस म्हणायचं, यूज म्हणायचं. लिव्हरी कशी लावायची दाखवतो. तीन नंबरला जायचं, डिव्हाइसमधनं त्याची स्क्रीन जी डाउनलोड केलेली लिव्हरी तुम्ही ती कुठे घेऊ शकता. माझ्याकडे एक ऑलरेडी आहे, मी दाखवतो. इथं लिव्हरी दिसते माझ्याकडं, बघतोय मी कुठली घ्यायची. तर ठीक आहे, मला आवडली ही घेतो मी. घेतली, ॲप्लाय म्हणायचं, परत ते पैसे विचारते तुम्हाला, काहीच प्रॉब्लेम नाही. ते झालं सगळं की वरच्या निळ्या ॲरोवरती क्लिक करायचं जाऊन. आता थोड्या वेळात बसवर क्लिक करायचे वरच्या चिन्हावर, आणि त्याच वेळेस निळ्या ॲरोवर क्लिक करा साईडच्या. हां, केलं. आता free mode, career mode select करा आणि हा मॅप सिलेक्ट करायचा तुम्हाला असं कुठलाही, आणि गेम प्ले करायचा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.